पोलीस मित्र असोसिएशनचा नवदुर्गा आदर्श उद्योजिका पुरस्कार सौ गौरी मदनराव कारंडे यांना जाहीर. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेत असलेल्या महिलांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. औद्योगिक क्षेत्रातील कार्यातून आणि कोरोना महामारीच्या वेळी जीवाची पर्वा न करता पॉझिटिव्ह रुग्णांना औषधे, सॅनिटायझर व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. बालाजी उद्योग समूहाचे सामाजिक कार्यात देखील खूप मोठे योगदान आहे. याची दखल घेत बालाजी उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ गौरी मदनराव कारंडे यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल बोलताना सौ गौरी कारंडे यांनी सांगितले. Police of India news मीडियासाठी सहसंपादक, sorry, retake, Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
मी सौ गौरी मदनराव कारंडे. मी बालाजी उद्योगाच्या समूहाच्या वतीने सर्व नागरिकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. मी माझं विवाह झाल्यानंतर माझे पती मदनराव कारंडे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही बालाजी उद्योग समूह हा व्यवसाय चालू केला आणि त्याला 25 वर्ष पूर्ण झाली. आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही करोना काळामध्ये, महापूर काळामध्ये सर्व नागरिकांना मदत केली, सहकार्य केलं आणि ह्याच्यासाठी माझं पोलीस असोसिएशनच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला व मला हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि मी पोलीस असोसिएशनची खूप खूप आभारी आहे.